नमस्कार. सभागृहामध्ये उपस्थित सर्वांना मी नमस्कार करतो. डॉक्टर सुनील_कुमार लवटे या मंचाच्या वतीनं पहिलाच कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आजचा व्याख्यानाचा विषय आहे महाराष्ट्राची पडझड आणि नवी घडण. यासाठी आज विचार मंचावर उपस्थित असणारे आजचे प्रमुख वक्ते, ज्येष्ठ पत्रकार, संपादक आणि लेखक डॉक्टर श्रीराम पवार सर, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि डॉक्टर सुनील_कुमार लवटे विचार मंचाचे अध्यक्ष डॉक्टर बीएम हिर्डेकर सर, प्रमुख उपस्थित आदरणीय डॉक्टर सुनील_कुमार लवटे सर, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व पत्रकार बंधू, डॉक्टर सुनील_कुमार लवटे सर विचार मंचाचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य आणि कोल्हापूरच्या सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आसमंतामध्ये काम करणारे सर्व मान्यवर यांचं मी सर्वात प्रथम मनपूर्वक स्वागत करतो. मित्र हो, आत्ताच निवेदकांनी सांगितल्याप्रमाणे डॉक्टर सुनील_कुमार लवटे नागरी सत्कार समिती ते डॉक्टर सुनील_कुमार लवटे विचार मंच हा थोडासा प्रवास मी सुरुवातीला प्रस्तावनेच्या आधी देणार आहे. म्हणजे या कार्यक्रमाची ओळख आणि पाहुण्यांची ओळख याच्यापूर्वी या विचार मंचाची ओळख देणं मी या प्रसंगी उचित मानतो. आनंदाची बाब अशी आहे की आजचा कार्यक्रम हा पहिलाच कार्यक्रम या विचार मंचाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. त्यामुळं या संपूर्ण विचार मंचाची पार्श्वभूमी जर आपण पाहिली तर आपणाला पहिल्यांदा जावं लागतं ते नागरी सत्कार समितीकडं. कोल्हापुरातील ज्येष्ठ साहित्यिक आणि समाजसेवक डॉक्टर सुनील_कुमार लवटे यांनी साहित्य, समाजसेवा, सांस्कृतिक आणि शैक्षणिक या विविध क्षेत्रातलं त्यांचं कार्य जर पाहिलं तर ते फक्त राज्य पातळीवर न पाहता राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत पोहोचलेलं आहे. आणि त्यांच्या या कार्याबद्दल विविध संस्थांनी देखील त्यांना सन्मानित केलेलं आहे हे आपण जाणताच. त्यामध्ये 2021 मध्ये उत्तर प्रदेशातील हिंदी संस्थांना त्यांना दिलेला जो 2 लाख रुपयाचा सौहार्द सन्मान हा पुरस्कार अतिशय मोठा पुरस्कार म्हणून गणला जातो. हा पुरस्कार सरांना मिळाल्यानंतर कोल्हापुरातील विविध संस्था, विद्यार्थी, शिक्षक, प्रकाशक, हितचिंतक आणि सरांचा मित्रपरिवार यांनी 30 जुलै 2022 रोजी एकत्र येऊन डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांचा सपत्नीक सत्कार करावा असं नियोजन केलं आणि त्यासाठी डॉक्टर सुनीलकुमार लवटे नागरी सत्कार समितीची स्थापना झाली. समितीनं नियोजन केल्याप्रमाणे 9 ऑक्टोबर 2022 रोजी केशवराव भोसले नाट्यगृहामध्ये शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय डॉक्टर DT. Shelke sir यांच्या अध्यक्षतेखाली आणि संत साहित्याचे गाढे अभ्यासक डॉक्टर सदानंद मोरे, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर दामोदर खडसे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा नागरी सत्कार पार पडला. अतिशय भव्य सोहळा आणि अतिशय नीटनेटका सोहळा म्हणून त्याच्याकडे आपण पाहतो. या ठिकाणी निर्माण झालेली गर्दीची लाट पाहून आम्हालाही आश्चर्य वाटलं. खरं म्हणजे लोकांच्या मनामध्ये सरांच्या कार्याबद्दल असलेली कृतज्ञता त्याचीच कदाचित ही गर्दीची लाट असेल असं आम्हाला वाटतं. त्यानंतर सरांच्या कार्यकृतीला खऱ्या अर्थानं कोल्हापूरकरांनी वाहिलेली मानवंदना असेही आपणाला त्या गर्दीचा उल्लेख करता येईल. यानंतर 11 एप्रिल 2024 रोजी म्हणजे एक सत्कार समिती नागरी समिती समोर काम संपल्यानंतर आम्ही परत विचार करत होतो की आपणाला हा प्रवास कसा पुढे चालू ठेवता येईल आणि त्यानंतर सरांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त डॉक्टर सुनीलकुमार लवटे अमृत महोत्सव समिती ही स्थापन करण्यात आली आणि वर्षभर विविध वैचारिक आणि शैक्षणिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. त्यामधील काही निवडक उपक्रम फक्त मी सांगू इच्छितो. 23 जून 2024 रोजी MKCL चे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विवेक सावंत यांचं कृत्रिम बुद्धिमत्तेची क्षितिजे आणि मानव या विषयावर याच सभागृहामध्ये अतिशय अभ्यासपूर्ण असं व्याख्यान झालं. त्याला श्रोत्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. विवेक सावंत हे अतिशय उत्तम वक्ते आणि शिक्षण, कृत्रिम बुद्धिमत्ता यामुळं शिक्षणाचं भवितव्य पुढच्या 20 वर्षांतर काय असेल याचं नेमकं विश्लेषण करणारे अभ्यासक म्हणून ते ओळखले जातात. 4 ऑक्टोबर 2024 रोजी या सभागृहामध्ये ज्येष्ठ साहित्यिक, संपादक आणि विचारवंत प्राध्यापक सुरेश द्वादशीवार यांचं चार्वाक ते पानसरे हे व्याख्यान पार पडले. याही कार्यक्रमास कोल्हापुरातील विविध क्षेत्रातील नामवंत मंडळी उपस्थित होती. याच कार्यक्रमात डॉक्टर लवटे यांनी सामाजिक कार्यासाठी 1 कोटी रुपयांचा निधी जाहीर केला आणि संपूर्ण सभागृह भारावून गेले. खरं पाहता सरांच्या कर्तृत्वाला दातृत्वाची जोड मिळाली असं निश्चित माझ्यासारख्याला मनामध्ये वाटलं. 21 डिसेंबर, त्यानंतर 21 डिसेंबर 2024 रोजी न्यू कॉलेज कोल्हापूर येथे एक भव्य शिक्षण परिषद झाली, ज्यामध्ये विविध शैक्षणिक विषयांवर सखोल चर्चा झाली. त्यामध्ये विद्यापीठाचे कुलसचिव आणि प्रसिद्ध लेखक डॉक्टर VN. Shinde sir, विद्यापीठाचे माजी परीक्षा नियंत्रक आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर बीएम. हिर्डेकर सर, लामण देवेकार सदानंद कदम यांचे मार्गदर्शन त्या ठिकाणी लाभलं. यानंतर तशाच प्रकारची एक परिषद 4 फेब्रुवारी 2024 रोजी डॉक्टर लवटे अमृत महोत्सवी वर्ष आणि छत्रपती राजर्षी शाहू महाराज शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती वर्ष या संयुक्त विद्यमाने कोल्हापूरच्या शहाजी महाविद्यालयामध्ये एक शिक्षण परिषद प्राचार्य डॉक्टर राजेखान दिवाण शाणे दिवाण यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या परिषदेमध्ये डॉक्टर इस्माईल पठाण यांनी राजर्षी शाहू व स्त्री शिक्षण आणि कॉम्रेड उमेश सूर्यवंशी यांनी राजर्षी शाहूंच्या कार्याचे वेगळेपण या विषयावर आपले विचार व्यक्त केले. मी त्या वर्षामध्ये जे विविध उपक्रम झाले त्याच्यातले मोजके काही उपक्रम तुमच्यासमोर मांडलेले आहेत. हा मी तुम्हाला प्रवास सांगितला की अमृत महोत्सवी वर्षानिमित्त वैचारिक प्रवास जो आम्ही चालू ठेवला. हे अमृत महोत्सवी वर्ष संपल्यानंतर या उपक्रमांचा आढावा घेण्यासाठी एक व्यापक बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये सर्व मान्यवरांचा एकमुखी सूर असा होता की या प्रबोधनाच्या चळवळीमुळे कोल्हापूरची वैचारिक पोकळी भरून काढण्यासाठी निश्चितपणे मदत होत आहे आणि ही प्रवाहमान परंपरा पुढे चालू राहावी यासाठी समितीनंच पुढाकार घेऊन एखादा नवीन प्लॅटफॉर्म तयार करावा अशा प्रकारचा विचार आला. आणि या विचार मंथनातूनच मी आता येतोय ते सध्याच्या विचारमंचाकडं. एक नवा विचारमंच स्थापन करण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला आणि त्याला सरांचे नाव निश्चित करण्यात आलं या विचारमंचासाठी. खरं म्हणजे डॉक्टर सुनील कुमार लवटे सरांनी या मीटिंगमध्ये विरोधही केला होता की तेच नाव तुम्ही पुढे चालवू नका, पण शेक्सपियर असे म्हणाले होते की नावात काय आहे. सर असे म्हणाले आत्मचरित्र लिहिताना की नेम not known. सरांचं आत्मचरित्र प्रसिद्ध आहे नेम not known, म्हणजे माझ्यासारख्याला कळेना की नावात काय आहे असं ते म्हणतात आणि सरांचं तर नावच नाहीये. अशा परिस्थितीमध्ये परत एकदा माझ्यासारख्याला असं वाटतं की खरं म्हणजे नावातच सर्व आहे. कारण डॉक्टर लवटे हे नाव उच्चारताच संघर्षाची ताकद, सामाजिक सेवेची निष्ठा, चळवळीची धडपड, साहित्यातील आणि शिक्षणातील दीपस्तंभ, प्रबोधनाचा तेजोदीप या साऱ्या आठवणी आणि प्रेरणा सहजपणे आपल्या डोळ्यासमोर उभ्या राहतात. प्रबोधनाच्या चळवळीला सरांच्या नावाएवढा प्रभावी, सार्थ आणि प्रेरणादायी पर्याय दुसरा कोणता असू शकेल हेच मनाला पटत नाही आणि त्याबद्दल तुम्हीही माझ्या विचाराशी सहमत व्हाल याची मला खात्री आहे. आणि हा विचार केल्यानंतरच सर्वांनी असं ठरवलं की यापुढं प्रबोधनाची चळवळ कोल्हापुरात चालवत असताना ती डॉक्टर सुनील कुमार लवटे विचार मंच याच्या वतीनं ती चालवली जाईल. आणि मग आजच्या व्याख्यानाकडे जर आपण वळलो तर मी आनंदानं सांगू इच्छितो की या विचार मंचाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला हा पहिलाच उपक्रम आहे.
आज आपण महाराष्ट्राची पडझड आणि नवी घडण या अत्यंत संवेदनशील आणि काळाची गरज ओळखून एका महत्वाच्या विषयावर विचार करणार आहोत. दोनच दिवसापूर्वी 15 ऑगस्टला आपण 79वा स्वातंत्र्य दिन साजरा केला. स्वातंत्र्यवीरांच्या बलिदानाचं स्मरण केलं. स्वातंत्र्य दिन चिरायू हो अशा एकमेकाला शुभेच्छा दिल्या. पण प्रश्न अजूनही शिल्लक राहतो. प्रश्न असा आहे की स्वातंत्र्य चळवळीतील देशप्रेमींना, स्वातंत्र्यवीरांना अपेक्षित असणारा महाराष्ट्र खरोखरच आपण घडवत आहोत का? आणि म्हणून आजच्या महाराष्ट्राकडे ज्यावेळी आपण पाहतो त्यावेळी आपणाला शेतकरी आत्महत्या, शिक्षणाची गुणवत्ता, राजकीय संस्कृती आणि सामाजिक ऐक्य या विषयात हे जर विषय समोर आणले तर विविध प्रकारे अस्वस्थ करणारे प्रश्न हे आपल्या समोर उभे राहतात. परंतु या पडझडीच्या छायेतूनच नव्या घडणीची बीजे रुजत असतात. जिथं पडझड सुरू होते तिथंच नवीन घडणीचा विचार सुरू होतो. महाराष्ट्राचा दैदिप्यमान इतिहास असं सांगतो की प्रत्येक संकटावर आपण नव्या दमानं उभं राहिलो आहोत. संतांच्या भक्ती चळवळीने आपणास नेहमीच अंधारातून बाहेर पडण्यासाठी प्रकाश वाट निर्माण करून दिली आहे. याच भूमीत छत्रपती शिवाजी महाराजांनी अन्यायाच्या छायेतून हे स्वराज्य उभं केलेलं आहे आणि याच भूमीत महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज यांनी सामाजिक न्यायाचा मार्ग आपणास दाखवला आहे. आणि म्हणूनच आजही आपणाला गरज त्या प्रेरणांची वाटत राहते. आणि त्यामुळेच आपण ज्यावेळी पडझडीकडे पाहतो त्यावेळी पडझड ही तात्पुरती असते, पण घडण ही दीर्घकालीन असते आणि ती महत्वाची असते. आपण कशी पिढी घडवतो यावर महाराष्ट्राचं भवितव्य ठरणार आहे. मित्र हो, म्हणूनच आजच्या प्रमुख वक्त्यांच्या विचारांमधून याच प्रश्नाची उत्तरे मिळतील आणि या नव्या घडणीचा मार्गही स्पष्ट होईल असं माझ्यासारख्याला वाटतं. म्हणून आजच्या विषयावर आपले विचार मांडणार आहेत ज्येष्ठ पत्रकार, संपादक आणि लेखक डॉक्टर श्रीराम पवार. ते श्रीराम आहेत. शब्दांना सोन्याचा स्पर्श देण्याची ताकद त्यांच्या लेखणीत आहे. जसं रामानं शिळेला स्पर्श करून तिला अमरत्व दिलं, तसं आजचा विषयही मान्यवर वक्त्यांच्या शब्दस्पर्शाने उजळून निघेल अशी निश्चितपणे मला खात्री वाटते. श्रीराम पवार हे संपूर्ण महाराष्ट्राला सुपरिचित आहेत, पण कार्यक्रमाचा एक औपचारिक भाग म्हणून मी थोडक्यात त्यांचा परिचय करून देत आहे.
आदरणीय श्रीराम पवार पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये गेली 32 वर्ष विविध पदांवर कार्य करून, म्हणजे रिपोर्टर पासून ते प्रमुख संपादक पदापर्यंतचा प्रवास, लेखणी आणि वक्तृत्व यांचा दुहेरी वारसा लाभलेले डॉक्टर श्रीराम पवार. BSc electronics, पत्रकारितेतील पदव्युत्तर शिक्षण, MA राज्यशास्त्र आणि जम्मू काश्मीरच्या भूराजकीय स्थानावर PhD असा त्यांचा भक्कम शैक्षणिक पाया आहे. राष्ट्रीय राजकारण, आंतरराष्ट्रीय घडामोडी, काश्मीर प्रश्न, ईशान्य भारतातील अस्थिरता, जातीय व ओळख आधारित राजकारण, जागतिक दहशतवाद अशा असंख्य विषयावर ते सातत्यानं लेखन करीत आलेले आहेत. सकाळ मीडिया ग्रुपचे माजी संपादक संचालक म्हणून नेतृत्व त्यांनी केलेलं आहे. पॉवर पॉइंट आणि अंडर करंट अंडर करंट या लोकप्रिय स्तंभातून विचारमंथन तसेच प्राईम टीव्हीच्या चर्चांमध्ये सशक्त सहभाग त्यांनी घेतलेला आहे आणि आपण सर्वांनी तो टीव्हीवर पाहिलेला देखील आहे. संयुक्त राष्ट्र महासभा, G20 परिषद, पंतप्रधानांचे परदेश दौरे, दक्षिण कोरिया आणि चीन येथील मीडिया परिषदांचा त्यांना थेट अनुभव आहे. समकालीन आणि जागतिक राजकारणावर धुमाळी, मोदी पर्व, ड्रॅगन उभादारी अस्वस्थ पर्व, जगाच्या अंगणात, जग बदलताना अशी अनेक पुस्तके त्यांनी आपल्या लेखणीतून सार्थ केलेली आहेत, ज्यापैकी काही पुणे विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामध्ये संदर्भ ग्रंथ म्हणून निवडली गेलेली आहेत. या योगदानाबद्दल त्यांना विविध प्रकारचे सन्मान आणि पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. त्याच्यामध्ये दिनमित्रकार मुकुंदराव पाटील पुरस्कार हा पत्रकारितेतील उल्लेखनीय योगदानाबद्दल मिळालेला आहे. संपादक म्हणून अत्रे फाउंडेशनकडून आचार्य अत्रे पुरस्कार, वरिष्ठ संपादक म्हणून डेक्कन इंडिया जैन सभेचा पुरस्कार, कोल्हापूर महापालिकेकडून पत्रकारिता आणि सामाजिक क्षेत्रातील योगदानासाठी कोल्हापूर भूषण पुरस्कार, जगाच्या अंगणात या पुस्तकासाठी मराठी साहित्य परिषदेचा सन्मान, पत्रकारितेसाठी आचार्य अत्रे पुरस्कार, स्वातंत्र्य सैनिक निजामुद्दीन काजी सद्भावना पुरस्कार, लाईफटाईम अचिव्हमेंट पुरस्कार व्हॉइस ऑफ मीडियाकडून आणि तरुण भारत संघ राजस्थानकडून पाणी संवर्धनातील योगदानासाठी कर्मभूषण हा पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. असे अतिशय दीर्घ पत्रकारितेतील अनुभव असणारे, मगाशीच असा उल्लेख झाला की कदाचित त्यांचं वर्ल्ड रेकॉर्ड असेल की 40 वर्ष सलगपणे ते सकाळच्या मीडिया समूहाचे प्रमुख आहेत. अतिशय टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. अशा या परखड विचारांची, व्यासंगी अभ्यासाचे आणि समाजमनाला भेटणाऱ्या लेखनाचे मानकरी आदरणीय डॉक्टर श्रीराम पवार यांचे मी मनपूर्वक स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक या ठिकाणी थांबवतो.